नगरीचे नगराध्यक्ष छत्रपती कानोडे साहेब, युवा मोर्चा आमच्या कदम साहेब, त्यानंतर बालाजीरावजी गव्हाणे, राजू शेट्टी, उपस्थित मान्यवर, सर्व मंचावरील मान्यवर आणि सर्व गावातील आलेले प्रमुख कार्यकर्ते, शहरातून आलेले सर्व या ठिकाणी कार्यकर्ते, आपण जे दिदींना मतदान केलं आणि भरभरून आपण 51,000ची लीड या विधानसभा मतदारसंघातून दिल्याबद्दल मी सर्व गावातील सर्व मतदारांचे, या अर्धापूर नगरीचे सर्वांचं मी आपलं अभिनंदन करेन, आपलं कौतुक करेन की आपण जे भरभरून मतदान दिदीला केलं, आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांचा विश्वास आणि आपल्या अमिता भाभी यांनी जे आपलं मार्गदर्शन आणि तुम्ही केलेलं त्यांचं पालन आणि मतदान हे खरोखरच उल्लेखनीय आहे. अर्धापूर तालुक्यात बरेच विकासाची कामं झाले, जे काही उर्वरित राहिलेले आहेत आणि जे काही आपण दिदीला निवडणुकीच्या पूर्वी सांगितलेले आहे, मला विश्वास आहे की त्यापेक्षाही जास्त दिदी या ठिकाणी विकास निश्चित करतील. विकासासाठी पैसे लागतात. आदरणीय खासदार अशोकराव चव्हाण साहेबांचा निधी आहे, दिदीचा निधी आहे आणि या दोघांमध्ये एवढी धमक आहे की सरकारमधून जेवढं म्हणलं तेवढे पैसे आणून आपला या ठिकाणचा विकास निश्चित होणार आहे. आजची खास बैठक बोलवली ती नोंदणी संदर्भात आहे. आपण अर्धापूर तालुका सर्व ठिकाणी अग्रेसर राहिलो आणि या नोंदणीसाठी आपण सर्वजण मिळून जर 2 दिवस मेहनत घेतली, उद्या आणि परवा, कारण 11 तारखेला शिर्डीला शिबिर आहे आणि त्या ठिकाणी तिथे आढावा घेणार आहे आणि त्या आढावा बैठकीमध्ये भोकर मतदारसंघ हे पहिला यावं असं दिदींची इच्छा आहे. म्हणून आपल्याला हे 2 दिवस सर्व कार्यकर्त्यांना, प्रमुख कार्यकर्त्यांना गावामध्ये सगळ्यांनी काळजी घेऊन जर गावामध्ये आपण जर मतदान हे नोंदणी जर करून घेतली तर निश्चित त्याचा फायदा आपल्याला होईल आणि अशोकराव चव्हाण साहेबांचं नाव आणि दिदीचं नाव हे त्या शिबिरामध्ये सर्वप्रथम क्रमांकावर जाईल एवढी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि प्रत्येक वेळोवेळी बरेच ठिकाणी गावामध्ये पण आम्ही दिदीसोबत आलो आणि साहेबांसोबत आलो. मी माझं भाग्य समजेन दिदी की माझ्यासारख्या छोट्याशा लहान कार्यकर्त्याला आपल्या या मतदारसंघात काम करण्याची मला आपण संधी दिली आणि ती संधी मी या मतदारापर्यंत जाऊन पोहोचलो. माझं स्वतःचं भाग्य आहे की आपल्या या कामामध्ये मी सहभाग आपण करून घेतलं, त्याबद्दल मी साहेबाचं, भाभीचं आणि आपलं मनपूर्वक मी आभार व्यक्त करेन की माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता या ठिकाणी येऊन आपलं काम दिलं. त्या मतदानाच्या वेळेस त्यांनी बरेच प्रसंग बघितले.
पण लोकांचा एवढा विश्वास आणि लोकांचं एवढं प्रेम होतं चव्हाण साहेबावर आणि त्याचीच पावती आपल्याला ही मिळाली. शंकरराव चव्हाण साहेबापासून हे सगळेजण आपण जे बघतो, भाभीपासून साहेबापासून जे आपण केलेलं काम आहे, गोरगरिबापर्यंत आपण पोहोचलो आणि त्यामुळेच आज हा खूप लोक आताच मालेगाव कापठ्याला सभा झाली, तेही सांगितलं की बरेच दम थोपटणारे होते, पण दिदीनं कुठलाही आवाज नाही, कुणाबद्दल विरोधामध्ये बोललं नाही, तरी समोरच्याला चित करून आपला विजय निश्चित करून दाखवला. अभिनंदन आहे दिदी. आणि आपण भरपूर या ठिकाणी या भोकर मतदारसंघाचं काम करावं आणि लवकरच महाराष्ट्रात देखील आपल्या हाती काम करण्याची संधी यावी, एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वामी साहेब, तुम्ही जो मना